गोंदवले गावच्या योगेश सुरेश पवार याचा नरवणेतील जुन्या प्रेमसंबंधांच्या ओळखीतून घेतलेल्या उसण्या पैशानं त्याचा घात केला संशयितांना पकडणं पोलिसांपुढे आव्हान असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी अखेर आरोपींना ताब्यात घेतला याबाबत पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी योगेश पवार हा गायब असल्याची नोंद दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये झाली होती त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या निरीक्षणाखाली योगेश पवार हा कुठे गायब झाला त्याचे काही बरे वाईट झाले का याचा शोध घेण्यासाठी पथक तयार करण्यात आली पोलिसांना सुरुवातीला काही धागेदोरे सापडत नव्हते मात्र पोलिसांनी तांत्रिक पद्धतीचा अवलंब केल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे योगेश सर्वात शेवटी मान तालुक्यातील नरवणे येथे गेल्याचं समजलं त्यानुसार नरवणेमध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे योगेशचे नरवणेमध्ये जुने प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली मात्र पोलिसांनी संशयितेच्या घरी जाऊन चौकशी केली असतात ती तिथे आढळून आली नाही त्यानंतर संशयित आरोपी बारामती आणि मुंबई इथे असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली त्यापैकी प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना बारामतीमधून पोलिसांनी ताब्यात घेतला त्यांच्याकडे केलेल्या कसून चौकशीनंतर त्यांनी लोखंडी गजाने मारून योगेचा खून केल्याची कबुली दिली त्यानंतर उर्वरित संशयितांची नावं पोलिसांपुढे निष्पन्न झाली संशयितांपैकी नरवणे गावची रोशनी माने आणि तिची आई पार्वती माने या दोघींना मुंबईतून ताब्यात घेतला त्यांच्याकडे चौकशी केली असता या खून प्रकरणात एकूण सात जण सामील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली जणांकडे पोलिसांनी केलेल्या चौकशीनंतर योगेशचा निर्गुण खून केल्यानंतर संशयित आरोपींनी योगेशला स्विफ्ट गाडीमध्ये टाकून गाडी लॉक करून गाडीसह नातेपुते परिसरात पाण्याच्या कॅनॉलमध्ये टाकून दिलं त्यानंतर पोलिसांनी राबवलेल्या शोध मोहिमेनंतर सदर गाडी फडतरीला जाणाऱ्या रोडवरील कॅनॉलच्या ठिकाणी आढळून आली सदर स्विफ्ट गाडी आणि योगेशचा मृतदेह क्रेनच्या साह्यानं बाहेर काढण्यात आला याबाबत नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली मय योगेश पवार याचा मोठा भाऊ तेजस पवार याने दहिवडी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला सात पैकी चार जण दहिवडी पोलिसांच्या ताब्यात असून तिघांचा तपास पोलीस घेतात हे एकूण गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलिस निरीक्षक दत्तात्रय दारडे करतात असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या खबर गावाकडची चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद